आई वडिलांना सूचना, आपल्या मुलांना ह्या चांगल्या सवयी लावा. एक, रात्री जेवताना मुलांसोबत गप्पा मारण्याची एक सवय लावा. दोन, घरात मुलांसमोर आदळआपट करू नका, त्याचा वाईट परिणाम आपल्या मुलांवर होऊ शकतो. तीन, रोज एका चांगल्या कामाची सवय लावा, त्याबद्दल मुलांसोबत बोला. चार, मुलांना घालून पाडून बोलू नका, मुलं तुम्हाला हळूहळू अवॉइड करतील. पाच, मुलांनी केलेली चूक असेल तर त्याला लगेच माफ करून समजावून सांगा. चांगलं काम केलेलं असेल तर कौतुक करावे. सहा, मुलांसाठी बाबांकडे वेळ असावा. कितीही काम असेल तरी मुलांना लहानपणीचे बाबा आठवणार आहेत, पैसे नाही. सात, आईसाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीतून प्रेम व्यक्त करावं. आठ, मुलं ही गुंतवणुकीचे साधन नाहीत. माझ्या म्हातारपणाची काठी म्हणून मुलांकडे पाहू नका. नऊ, मुलांदेखत कुठलंही व्यसन करू नका. दहा, कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याच्या निर्णयामध्ये आपल्या मुलांना समाविष्ट करून मुलं कितीही लहान असले तरी प्रोसेस समजावून सांगा. यावरून मुलाला जगात राहण्याची कला शिकण्यास मदत होईल. अकरा, मुलांचे कोणते छंद जोपासू शकतो याबाबत घरात चर्चा करा. बारा, आपल्या मुलांची गरज समजून घ्या. तेरा, ऑफिसमध्ये जाताना बॉस म्हणून जा, पण घरी येताना वडील म्हणून या. चौदा, मुलांना कधीही नकारात्मक बोलायचं नाही. नालायका, गधडा वगैरे सारखे शब्द वापरणं टाळावं. पंधरा, मुलांना आपण खूप धोक्यांपासून वाचवत असतो, विशेषतः आई. मुलांना काही ठराविक धोका घेऊ द्यावा. यामुळे मुलांच्या मनातील भीती दूर होण्यास मदत होईल, जसे की झाडावर चढणं. सोळा, मुलांना मार दिल्याने कोणतेच चांगले परिणाम होत नाहीत. मुलं खोटं बोलायला शिकतात. सतरा, तू जर असं केलंस तर मी सोडून जाईन, तुला एकटं सोडून देईल असे मुलांशी कधीही बोलू नये. अठरा, मुलांच्या चुकीच्या वर्तनाबद्दल माफी आणि चांगल्या कामाबद्दल कौतुक असावं. एकोणावीस, यश हे माणसाच्या इच्छेपासून निर्माण होत असतं. वीस, मुलांच्या प्रोग्रेस बुककडे पाहण्याचा दृष्टिकोन निकोप हवा.
तेवीस. समाजात घडणाऱ्या तरुण मुलांच्या हत्या, आत्महत्या यांसारख्या गोष्टी करतात. याची मूळ लहान वयातील संस्कारांवर अवलंबून असतात. यासाठी घरातील बाबांनी ऑफिसमध्ये, कामाच्या ठिकाणी झालेला अपमान, लॉस घरी कुटुंबाशी शेअर करा. मुलं कितीही वयाचं असेल तरीही यावरून त्यांना अपयश पचवण्याची आणि त्यास लढा देण्याची मदत होईल. मित्रांनो, आजचे विचार तुम्हाला आवडले असतील तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.